Vairag police ठाण्याच्या पोलीस हवालदारासह दोघांना लाच घेताना रंगेहात पकडले. घटनास्थळ पंचनामा कागदपत्रे देण्यासाठी 20,000 रुपयाची लाचेची मागणी करून तडजोडी अंती 15,000 रुपये स्वीकारण्यास संमती देऊन 15,000 रुपये लाच रक्कम खाजगी इसमामार्फत स्वीकारताना बार्शी तालुक्यातील वैराग पोलीस ठाण्यातील एका पोलीस हवालदारासह एका खाजगी इसमास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने रंगेहात पकडण्यात आले. पोलीस हवालदार राहुल सोनकांबळे वय 52 वर्ष, नेमणूक वैराग पोलीस ठाणे व मनोज वाघमारे वय 40 वर्ष, वैराग, तालुका बार्शी अशी लाच प्रकरणी रंगेहात पकडण्यात आलेली दोघांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की यातील 44 वर्षीय तक्रारदार यांचे वडील रोड अपघातामध्ये गंभीर जखमी झाल्याने वैराग पोलीस ठाणे येथे दिनांक 11/10/2024 रोजी गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सोनकांबळे यांच्याकडे आहे. सदर अपघाताच्या घटनास्थळी पंचनामा कागदपत्र हे यातील तक्रारदार यांना इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी याबाबत पोलीस हवालदार सोनकांबळे यांच्याशी संपर्क साधला असता पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी घटनास्थळ पंचनामा कागदपत्रे नेण्यासाठी म्हणून 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 15,000 रुपये स्वीकारण्यास संमती देऊन 15,000 रुपये लाच रक्कम आरोपी खाजगी इसम वाघमारे यांच्यामार्फतने सोनकांबळे यांनी स्वतःकरिता स्वीकारली आहे. त्या दोघांना रंगेहात पकडण्यात आलेले असून त्यांच्यावर वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार श्रीराम घुगे, प्रमोद पकाले, राजू पवार, राहुल गायकवाड सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्राचे शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, PK News, Vairag.